अरे आलात तुम्ही? अरे वा वा वा, छान छान छान, उत्तम. हास्य जत्रेचं आपलं आता शूटिंग सुरू झालेलं आहे. चला माझ्याबरोबर, मी सगळं तुम्हाला दाखवतो. काय समजले या तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्यजत्रा. तर हा आमचा, हे बघा, नमस्कार, आमचे आर्ट डिरेक्टर. हाय, काय कसं वाटतंय आता आपलं हास्य जत्रेचं शूटिंग सुरू झालं, तुला कसं वाटतंय?
खूप एक्सायटेड आहे मी तर, आणि नवीन सेटअप दाखवायला तर खूप एक्सायटेड.
हा हा हो, तुम्हाला फार गंमत दाखवतो. हे बघा, आम्ही रिहर्सल, आमचा जो रिहर्सल हॉल आहे तो तुम्हाला दाखवतो. सचिन गोस्वामी सर, सचिन मोठे सर इथे बसलेले असतात आणि आम्ही सगळे कलावंत इथे बसून त्याची रिहर्सल करतो. आमच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी हे आमच्याकडे डॉक्टर आहेत. तर या खरी गंमत तुम्हाला दाखवतो. हा, इथे तुम्हाला सगळ्यांचे वाक्य दिसतात, ब्रीद वाक्य, समीर चौगुले, शिवाली खरं आहे, पण जी गंमत आहे ती आतमध्ये. तर या माझ्याबरोबर. आपण आता फायनली जिकडे हास्य जत्रेचं शूटिंग होतो त्या आपण स्टुडिओमध्ये घुसलोय. तर हे सगळं तुम्हाला जे डिपार्टमेंट दिसतंय बघा इकडे, हे आमच्या आर्ट डिरेक्टरचं आहे. तर इथे आमचं नेपथ्य तयार होतं आणि जसं स्किट असेल तसं नेपथ्य तिकडे सेटवर लागलं जातं. हे तुम्हाला नेहमी सेटवर जे झाड दिसतं आमच्या ग्रामसभेमध्ये, तर हे ते झाड आहे, त्याचा हा सेटअप इथं बनवलेला आहे. आपण आलो आता आपल्या मेन सेटवर. हे आमचे मुरुगन अण्णा, नमस्कार. हे जिमी ऑपरेट करतात. हा तुम्हाला इथे जिमी दिसतोय.
ये भी हाँ, ये जिमी जीप है हमारा, एक कैमरा है, ये मूवमेंट मूवमेंट कैमरा है.
अच्छा, ये अपना जो ऑपरेटिंग है इधर, ये ये जो जिमी जीप है, कॅमेरा आहे. हां,
अच्छा, बड़ा बड़ा शॉट्स वगैरह मिलता है, भागते हैं जहाँ पे इधर उधर पकड़ जाते हैं उधर, ऐसा ये सब मूवमेंट मिल जाता है.
आपण आता पुढे जाऊया. आमचे संगीतकार म्युझिशियन आमिर हडकर. ओ मोर, हा काय हो झालं काय? तर काय हास्य जत्रा आता पुन्हा एकदा सुरू झाली, तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
नवीन जोश आहे, नवीन अं, विनोद आहेत, नवीन अं, नवीन टीम आहे, काहीतरी नवीन पण आलेलं आहे, ते तुम्हाला कळणार आहे.
हा <laughs> करणार आहे. किशोरदा, काय आज गाणं बिणं काय गाणार आहे?
मजा येणार आहे, मजा येणार आहे. धुरला ओढणार आहे, धुरला.
<laughs> हा दाखवा.
एक एक गाणं करूनच टाका आता.
हा हा
One two three four.
एक, दोन.
या,
अण्णांचं गाणं आहे. हे एकच ध्यास गावाचा विकास, एकच ध्यास गावाचा विकास, धडाडीचे नेतृत्व. हे एकच ध्यास गावाचा विकास, धडाडीचे नेतृत्व.
ही सगळी गंमत जमत तुम्ही बघताच आहे. आता या हा तो स्किटचा पूर्ण सेटअप आहे. किती मजेशीर, कशी गमतीशीर तुम्हाला दिसतोच आहे. इथे अख्खा आमचा सेट लागतो, आम्ही इथं स्किट प्रेझेंट करतो. इकडे आम्ही सगळे कलावंत बसलेलो असतो आणि इथून आम्हाला स्किट फार सुंदर दिसतं आणि आम्ही हा स्किटचा इथं आनंद घेतो. आणि इथली जी आमची संपूर्ण टीम आहे कलाकारांची, ही इतकी ऊर्जा देते, त्याच्यामुळे कलावंतांचं काम अगदी उत्स्फूर्त होऊन जातं. जे आमच्याकडे पाहुणे येतात काही प्रमोशनसाठी, काही नाटकं असतील, सिनेमे असतील, तर त्यांच्यासाठी ही जागा असते. हे आमच्यासोबत नेहमी असतात.
चॅनलकडनं. तर thank you very much. हे मेन आमचं स्थान आहे. इकडे आमच्या सई ताम्हणकर मॅडम बसतात आणि इकडे प्रसाद हो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आम्हाला नेहमी प्रोत्साहन देत असतात, किटमध्ये आनंद देत असतात. तर हे सगळं आमच्या हास्य जत्रेचं अख्खं भांडवल तुम्हाला आज बघायला मिळालेलं आहे. तुम्ही हास्य जत्रेवर प्रेम करता तसंच करत राहा आणि नवीन नवीन आम्ही स्किट तुमच्यासमोर सादर करणारच आहोत. नवीन नवीन कलावंत तुम्हाला बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.
महाराष्ट्राची हास्यजत्रा सोमवार आणि मंगळवार रात्री नऊ वाजता आपल्या Sony Marathi वर.